मिरज सांगली रोडवर भीषण अपघात एकवीस वर्ष युवकाचा मृत्यू एक गंभीर जखमी महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील मिरज सांगली रोडवर मध्यरात्री भीषण अपघात झाला या अपघातात विश्वजित दिलीप नाईक व एकवीस डी मार्ट पाठीमागे सांगली याचा मृत्यू झाला असून त्याच्यासोबत गाडीत बसलेली व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे ही घटना दिनांक एकोणीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस पहाटेच्या सुमारास दोन पंचवीस वाजता घडली पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी चालकाने फोर व्हीलर वेगात चालवताना रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष केले रस्त्यावर अचानक आलेल्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात वाहनावरील नियंत्रण सुटले आणि गाडी थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या जाहिरातीच्या लोखंडी अँगलवर आदळली या धडकेत गाडीचे मोठे नुकसान झाले तर विश्वजित नाईक जागीच ठार झाला या घटनेची नोंद महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात झाली असून फिर्याद योगेश भालचंद्र सूर्यवंशी छत्तीस रणार विठ्ठलनगर सांगली यांनी दिली आहे घटनास्थळी सहायक पोलिस निरीक्षक शिंदे यांनी तात्काळ भेट देऊन पंचनामा केला पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे